जोराचं वादळ आहे आणि आता आता बोटी आणण्यासाठी सुरुवात केली, म्हणजे उद्यापर्यंत वादळ संपणार. खाजरीचं जेवण आहे, त्याच्यानंतर गाबोली फ्राय आहे, कांदा आणि लोणचं. आजच्या जेवणाची आपली मेजवानी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल आम्हाला डोलीमध्ये एक मोठी खाजरी भेटली होती. ही बघा, पाच किलोची काली खाजरी. खोल समुद्रामध्ये अशाच खाजऱ्या भेटतात. खाजरीच्या दोन तीन जाती आहेत आणि ही खोल समुद्रामध्ये सापडणारी खाजरी आहे. तर ही खाजरी आता आपण कापणार आहोत आणि याचे जेवण बनवू. पाच किलोची खाजरीची कटिंग आज आपण करणार आहोत. मस्त डोलीमध्ये आली होती आणि ही कापून खाजरी आपण सर्व आपल्या बोटीमध्ये जी माणसं आहेत त्यांना वाटप करणार आहोत. तर चला आता आपण खाजरी साफ करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला तर आपण सर्व खवलं काढणार आहोत खाजरीचे. मित्रांनो, खवले काढण्यासाठी ब्रश हा खूप चांगला असतो. ब्रशने खवले पण चांगले निघतात आणि माशाची कातडी पण खराब नाही होत. आज घरी दावत आहे, खाजरी जेवायला भेटणार आहे. बघा, एक बाजू आपली साफ करून झालेली आहे आणि खवले बघा किती पडलेत. आता सेम आपण दुसरी बाजू साफ करू. मित्रांनो, आता खाजरीचे सर्व खवले काढून झालेले आहेत आणि आता आपण पिसारे कापणार आहोत. बघा, सर्व खवले काढल्यानंतर खाजरी बघा कशी स्वच्छ झालेली आहे. आता आपण हे पिसारे आहेत ना, हे पिसारे कापू.
कॅमेरा मग ते काटे काय करायचे मी बरोबर ना गावठण पाहिजे. ते काढून झाले आहेत आणि आता आपण पीस करणार आहोत, खाजरीचे पीस करू. मस्त पीस पडत आहेत बघा, कडक पीस आहेत.
बघा मित्रांनो, तोंड वेगळं झालेलं आहे आणि हे गलफड आहे आणि ही गाबोली निघली, गाबोली. हम्म ही खाजरीची गाबोली, हे गलफडे आहेत, हे आपण जेवणामध्ये वापरू. आणि ही आतडी आहे, हे आपण टाकून देऊ. मित्रांनो, माशाचे डोके चवदार असते, त्याच्या हाडामध्ये खूप टेस्ट असते. तर आपण हे डोके आहे ना ते सुद्धा कापून घेऊ. मित्रांनो, आपली अर्धी खाजरी कापून झालेली आहे आणि बरंच मांस पडलेलं आहे. आता थोडीशी आहे ती पण कापून घेऊ. ही खाजरी आपण पाच ते सहा घरामध्ये वाटप करणार आहोत.
मित्रांनो, आता आपलं मांस सर्व कापून झालेलं आहे, खाजरी अख्खी कापून झाले आणि हे मोठे मोठे पीस आहेत ना, याच्या आपण आता लहान पीस करणार आहोत. हे आता वाटप करायचे आहेत आपल्याला, बघ्यांना वाटप करायचे आहेत आपल्या बोटीमध्ये जेवढी पण माणसं आहेत ना त्यांना सर्वांना हे जेवायला द्यायचे आहे. तर आपण असे वाटप करू. बघा, या साईजचे आपण पीस करणार आहोत. नंतर ते त्यांच्या जेवणासाठी जेवढे लागतात ना तेवढे कापून घेतील. आपण फक्त मोठे मोठे पीस करून सर्वांना सेम वाटप करू.
मस्त पीस झाले. मित्रांनो, आता आपण मासे वाटप करणार आहोत. आपल्या बोटीमध्ये जेवढे माणसं आहे ना तेवढ्यांना वाटे करू, दोन दोन पीस.
पिशवी बघा.
किती वाजता?
बस.
मित्रांनो, आता मांस वाटप करून झालंय. आता हाडांचे भाग, आता हाडांचे भाग आपण वाटप करतो.
बस गावला टाक त्यांना. बस.
बस मित्रांनो, हे आता मासे वाटप करून झालेले आहे. आता सर्वांना एक एक पिशवी आपण देणार आहोत. आपल्या बोटीतील प्रत्येक एक एक माणसाला एक एक पिशवी घेऊन मया जाणार आहे. सध्या वादळ सुरू आहे, पण आपल्याजवळ एक मासा होता आणि तोच मासा आज आपण खाणार आहोत. मस्त खाजरी एक नंबर खावाची.
झोपर चौको चालूच जायचे चार बस.
आपलं घे.
मया आमचेच घर आहे, तर आमच्या घरी टोटल तीन वाटे येतील, माझा, भावाचा, नाकवाचा आणि मयाचा, सॉरी चार वाटे. तर चार वाट्यांचं मावरं हे आहे.
मस्त. आता आपण जेवण बनवू. मासे कापून झालेत आणि लगेच आपण आता जेवण बनवायला जाऊ. दुपारचं जेवण खाजरीचं भातासोबत एक नंबर मजा आहे.
मित्रांनो, आता जेवण बनवण्यासाठी सुरुवात केली. पॅनमध्ये तेल घेतल्याच्या नंतर मिरची, कोथिंबीर, चिंच, लसण याचं वाटणं आता शिजवायला ठेवलं आहे. आणि बघा, आजच्या जेवणासाठी खाजरीचे मांस, खाजरीचे तुकडेसुद्धा कापून रेडी आहे. तर फटाफट जेवण बनवू आणि लगेच जेवायला सुरुवात करू. आपला भात पण तयार आहे. हे वाटणं थोडं तेलामध्ये शिजवायचं आहे आणि वाटणं शिजून झालं की आपण आपला लाल कोली मसाला जेवणामध्ये घालणार आहोत. मित्रांनो, आता वाटणं आपलं शिजलेलं आहे, तर याच्यामध्ये आता आपण लाल कोली मसाला घालणार आहोत. चमचा काढा एक चार चमचे आपण लाल कोली मसाला घेतला आहे आणि मसाला सुद्धा आपण तेलामध्ये थोडा शिजवणार आहोत. हलकासा शिजवायचा आहे, नाहीतर मसाला आपला करपून जाईल. हळू गॅसवरती आपण मसाला शिजवू. बघा, मसाला टाकल्यानंतर सर्व तेल आटून गेलं आहे. चला, आता मसाला सुद्धा आपला हलकासा शिजवून झालेला आहे. आता खाजरीचे पीस आपण मसाल्यामध्ये मॅरिनेशन करू. मसाल्यामध्ये हलकेसे शिजवून घेऊ. मासे मसाल्यामध्ये शिजवल्याने मसाल्याची चव आहे ती माशांच्या मासामध्ये शिरून येते. तुकडे आहेत ना त्याच्यामध्ये चांगली चव शिजते. तुकडे मसाल्यामध्ये शिजवल्याच्या नंतर आता आपण थोडा थोडा पाणी घालून रस्सा तयार करणार आहोत. रस्सा एक नंबर झाला.
मित्रांनो, आता आपण जेवणामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि वरून कढीपत्ता टाकणार आहोत. एक फ्लेवर येण्यासाठी कढीपत्ता टाकला जातो. आता उकाला येण्यासाठी आपण झाकण देणार आहोत आणि पाच मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघू मासा शिजला आहे की नाही. मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आता झाकण आपण काढून बघणार आहोत आपली खाजरी शिजली आहे का. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता उकाला मोठा सुटलेला आहे. आता मांस आपण चेक करणार आहोत, जे खाजरीचे तुकडे आहेत ते शिजले आहेत का बघू. मासे शिजले आहेत तर आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता मस्त गरम गरम जेवण जेवायला सुरुवात करू.
मित्रांनो, आता जेवण वाढून झालेलं आहे प्लेटमध्ये. खाजरीचं जेवण आहे, त्याच्यानंतर गाबोली फ्राय आहे, कांदा आणि लोणचं. आजच्या जेवणाची आपली मेजवानी आहे. मस्त आज खाजरी होती आणि ती कापून आपण सर्व बोटीमध्ये जेवढी आपली माणसं आहेत तेवढ्यांना दिली आणि त्यांच्या घरी सुद्धा नक्की खाजरीचं जेवण बनवलं असेल. वायकर अजून सुरू आहे, जोराचं वादळ आहे आणि आता आता बोटी आणण्यासाठी सुरुवात केली, म्हणजे उद्यापर्यंत वादळ संपणार, त्याच्यानंतर आपण पुन्हा मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. आजचं हे जेवण आहे, घरी जेवायला भेटते, नाहीतर आपण बोटीमध्ये जेवतो. तर बघूया आता जेवण कसं झालंय ते. खाजरी तर माझ्या आवडीची आहे. रस्सा मस्त झालाय, भात एक नंबर झालाय, रस्सा भारी आहे. आणि हे खाजरीचे पीस मस्त शिजलाय. ही थोडीशी गाबोली निघली होती, गाबोली फ्राय केली होती, एक नंबर आहे, सुपर. नजारा पण छान आहे, समुद्राच्या समोरासमोर आपण जेवायला बसलो. अशा लोकेशनवरती जेवण जेवण्यासाठी खूप छान वाटते. सकाळ सकाळी उठल्यावर आपल्याला समुद्र दिसतो, भारी.
मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे. बघू शकता प्लेट एकदम रिकामी झाली. आज आपण मोठी खाजरी कापली आणि ती आपल्या बोटीमध्ये जेवढी माणसं आहेत त्यांना सर्वांना वाटप केली आणि आमच्या घरी सुद्धा खाजरीचं जेवण बनवलं जातं. अतिशय चवदार असते खाजरी. जर तुम्हाला मार्केटमध्ये भेटली तर नक्की खाजरी खाऊन बघा, खूप छान लागते. मित्रांनो, तुम्हाला आजची खाजरी माशाची कटिंग आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.